रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बागलाण तालुक्यातील जायखेडा येथे श्रमाकूर सायकल मार्ट हार्डवेअर या दुकानाच्या उद्घाटनानिमित्त व श्रमाकूर वेलनेस सेंटर फ्री, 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 विनामूल्य आपल्या परिसरातील स्कॅन मशीनद्वारे बॉडी हेल्थ चेकअप व विनामूल्य मार्गदर्शन, मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे. शरीरातील अतिरिक्त चरबीचे प्रमाण, स्थूलता व अशक्तपणा, लहान मुलांचे आरोग्य सुधारणे, पुरुषांची वाढलेली डेअरी, गॅस, अपचन, ॲसिडिटी यावर रामबाण उपाय अशा विविध समस्यांवर मार्गदर्शन व मोफत सल्ला दिला जाईल. तज्ज्ञ वेलनेस कोच यांच्यामार्फत शिबिरात मार्गदर्शन केले जाईल. शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सकाळी ठीक 10 ते 1 वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा. प्रथम नाव नोंदणी करणाऱ्यास प्रथम प्राधान्य दिले जाईल. ठिकाण जी सरकार कॉम्प्लेक्स, ताराबाद रोड, जायखेडा. मुन्ना पवार, वेलनेस कोच. संपर्क साधावा. मुन्ना पवार, 9422942207. शीतल बदाने, 8767618994. चेतना जाधव, 9766159049. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.